हरे रामा हरे हरे रामा हरे रामा राम राम हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे. हरे रामा हरे रामा.
चल पुढे पुढे.
А, мы вырвались вперед, что ли, да?
चला आता पुढे जाऊया आपण. आणि इकडे टॅटोचे असे दुकान आहे, हे बघा. जबरदस्त अशी गर्दी आहे आज. आणि समोर दिसत नाही दुकान आहे. आणि आता समुद्राला भरती आली
वरती आलोच ना.
है ना, पाणी खूप जवळ आलंय.
होय बा.
आणि इकडे मस्तपैकी तिरंगा लावलाय आणि समोरचा नजारा खूप भारी दिसतोय.
पोरा बघ त्या.
आणि इथे समोर आहे ते गार्डन आहे, गार्डन मध्ये पण तुम्ही बसू शकता.
पोरांना सवय झाली.
आणि इकडे आजूबाजूला अशी दुकान आहे. इकडे समोर आहे ते फाईव्ह स्टार हॉटेल आहे. आणि इकडे गार्डन आहे साईडला.
दुकान बिकान नाही.
आणि आजूबाजूला मस्तपैकी नारळ नारळीचे झाड आहेत. दुकान तिकडे पुढे आहेत.
हा, नारळीची झाड आहे बंगल्यावाल्यांना बरं आपला जगायला.
हम्म आणि संध्याकाळचा नजारा असा खूप भारी आहे, बघण्यासारखा आहे नजारा संध्याकाळचा.
नको बघायला.
आणि इकडे मुलं, छोटी छोटी मुलं एन्जॉय करतायत मस्तपैकी समुद्राच्या साईडला मा रेतीमध्ये.
हो बाकी.
आणि इकडे फुटबॉलचा गेम सुरू आहे. जो तो काय फोटो काढण्यामध्ये बिझी आहेत. हे बघा, इकडे फुटबॉलची मॅच चालू आहे.
ती बघ होडी कशी माणसा.
आणि होडी बघ.
होडी बघ. भरपूर आमचं लांब.
हा मी बसलोय ग, मोठ्या होडीमध्ये बसलोय. ह्या होडीमध्ये नाही बसलोय मी, ह्या होडीमध्ये बसायचंय मला. त्या चर्चगेटला जात ना, गेट ऑफ इंडियाला, मोठ्या मोठ्या डबल एकरच्या त्या होडीमध्ये बसलोय. एकदा ह्या होडीमध्ये ट्राय करणार आहे. ह्याची तिकीट थोडी जास्त असेल.
भरपूर गोष्ट.
आणि तिची काहीतरी आम्ही एलिफंटाला गेलो होतो ना, काहीतरी अडीचशे रुपये होती तिकीट एकाची. आता काय माहिती नाही. मगाशी तर खूप पाठी होता, आता खूप जवळ आलंय पाणी.
A few moments later.
इथे समोर काय बनवलंय बघूया, काय बनवलंय रेतीमध्ये.
तो उधर का अच्छा बनाओगे ना, वो सामने वाला.
नहीं, ऐसा है, एक तलवार है इधर से, ऐसा तलवार है और उधर से एक खड़ा तलवार है, मतलब यहाँ से कटिंग दिखा.
हो. बट अच्छा बनाया, गुड.
शिवाजींची प्रतिमा बनवली, किती सुंदर बनवले. आणि ह्या दादाने बनवले.
दादा, माझं नाव अमीन शेख आहे, मी मोमेड आहे.
हा.
मुस्लिम आहे मी, प्रॉपर राहणार पंढरपूर.
पंढरपूर तुमचं गाव?
पंढरपूर विठ्ठलाचं गाव.
हा.
माझं गाव.
हा.
आणि मी कुठलीही मूर्ती बनवू शकतो, हुबेहूब तुम्हालाही बनवू शकतो मी.
अच्छा. हा, ही आता याला किती टाइम लागला तरी?
अं, तरी मला अं, दोन तास गेले.
दोन तास गेले. अजून याचं काम बाकी आहे की झालं आता फायनल?
झालं, फक्त तलवार राहिली, पण हे पाण्यामुळे मी भेटतोय.
अच्छा. हा हा बरोबर.
म्हणजे कसं आहे माहिती आहे का, करून काय फायदा असं माझं, म्हणजे मी एवढं मेहनत करून काय फायदा असं, म्हणजे जाऊ दे, पण शिवाजी महाराजा पाण्यामध्ये सोडणार मी, दर्यामध्ये सोडून देणार नाही कुणाला.
खूप भारी बनवल्या.
सांगा, मी कान धरतो. मला अपेक्षा नाही, मी दाखवायसाठी इथं आलोय.
हो, बरोबर.